हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
हां सर, साई पार्कमधून बोलते आहे. One B H K two B H केसाठी apply केला होता का?
हां मॅडम, केला होता ना.
ओके, म्हणजे तुम्हाला वन बी एच केसाठी केला होता का टू बी एच केसाठी?
अहो madam, to be H K दिलं तर लईच बरं होईल बघा, सोन्याहून पिवळं होईल.
हो का? तर सर, आपल्या साई पार्कमध्ये तुमचा कॉल आला होता.
हां, आलता ना मॅडम.
मी कॉल केलेला आहे. हां, आपली जा हां आपली जागा, आपले गुंठे जे आहेत ते रोड टच पडलेले आहेत आणि सगळी सुविधा आहे.
हो, केलता ना, केलता.
पाणी आहे, लाईट लाईट मोफत आहे तुम्हाला, सगळ्या गोष्टी तुम्हाला मोफत आहेत.
हां. हा बाबा, सगळंच मोफत म्हणलं तर लईच भारी होईल ना मॅडम.
हां, तर तुम्ही अप्लाय केला होता, म्हणजे कधी येत आहे पाहायला सर?
अहो तुम्ही म्हणता ना तेव्हा येतो ना मॅडम बघायला.
म्हणजे तुम्हाला वेळ कधी आहे? कुठून बोलताय तुम्ही?
अहो मॅडम, मला वेळच वेळ आहे, फक्त तुम्ही टायमिंग सा सांगा कधी यायचं आहे बघायला काय.
हां, पण तुम्ही बोलताय कुठून?
मी बीड जिल्ह्यातून बोलतोय मॅडम.
ओके, तुम्ही आमची कुठे ॲड वगैरे पाहिली होती का?
ॲड वगैरे नव्हती पाहिली मॅडम, मी अशीच पेपरमध्ये खाली नसते येत कोपऱ्यामध्ये.
हां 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 हां.
हां, तिथं बघूनच मी फोन केलता. हम्म.
ओके, तर तुम्ही ऑफिसला येऊ शकताय ना?
आ, येतो ना मॅडम, तुम्ही म्हणता ना तेव्हा येतो मी ऑफिसला. का दुसरीकडे कुठं भेटायचं असलं तिथं येतो, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला.
नाही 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 दुसरीकडे नाही आहे कुठे भेटायचं.
हां.
तुम्ही ऑफिसला आले तर भारीच आहे. तुम्हाला जागा पण पूर्ण दाखवली जाईल. चोवीस तासात पाणी आहे आपल्याकडे, कंटिन्यू चोवीस तासासाठी लाईट पण आहे आपल्याला. आणि थोडक्यात म्हणजे रोड टच आहे, म्हणजे हवेलाच आपली जागा आहे.
हो ना. ब मॅडम काय करा, जेवढं होईल तेवढं मला टू बी एच के द्या, म्हणजे जरा मला एक बिझनेस करायचा आहे हो.
तर हां. कसला बिझनेस करायचा आहे सर?
लय प्रोफेशनल बिझनेस आहे मॅडम आपला.
हा, पण कोणता बिझनेस करायचा?
अहो मस्त मी जाळी मारून एक बिझनेस करणार आहे मॅडम.
जाळी मारून?
हां, मस्त तुम्ही आता मला टू बी एच के दिला का, मग तिथं मस्त अशी जाळी मारणार मी आणि मग याला- मग एक असा प्रोफेशनल बिझनेस करायचा आहे आपल्याला.
हां हां हां. हो, पण बिझनेस कोणता करायचा आहे तुम्हाला?
ते आपल्याकडं मॅडम, आपल्याकडं डुकरं सांभाळेल आपण, ते तुमचा फ्लॅट घेऊन आपण मस्त त्याच्यामध्ये डुकरं सांभाळणार मॅडम.
सॉरी?
मॅडम तुम्हाला ऐकू कमी येते का?
नाही, ऐकायला येते ना, पण तुम्ही बिझनेस कोणता करणार आहे?
अहो मग म्हणलं ना मॅडम तुम्हाला, अहो डुकरं सांभाळणार आहे मॅडम मी जाळी मारून.
डुकराचा बिझनेस?
हां, आपल्याकडे सध्याला आहेत ना मॅडम, आपल्याकडे जवळपास तुम्हाला खोटं नाही बोलत दोनशे डुकरं आहेत आपल्याकडे. तुम्ही जर दिलं तर आपले तीनशे करण्याची अपेक्षा आहे बघा.
अहो सर, आपला एरिया एकदम प्रोफेशनल आहे. इथं मोठे मोठे बिल्डिंग आहेत आणि तुम्ही इथे डुकरं कुठं आणणार?
आणि काय प्रोफेशनल लोकाला काय डुकरं काय टोचत आहेत काय?
नाही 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 माझ्या बिल्डिंग इथं आहेत ना, ते तीस पस्तीस पंधरा वीस वरच्या मजल्यावरच्या आहेत इथे बिल्डिंग.
हां. हां.
आणि एरिया माझा एकदम हाय लेवलचा आहे. इथं एकदम प्रोफेशनल लोक आहेत.
अहो मॅडम
आणि ह्या एरियामध्ये मी तुम्हाला टू बी एच के देऊ शकते, पण तुम्ही टू बी एच केमध्ये तुम्ही म्हणजे कसं ते डुकरं पाळणार आहे?
अहो मॅडम, आपले डुकरं बी हाय लेवलचे प्रोफेशनल डुकरं आहेत हो. असे काय ते आरडत नाहीत, काय नाही. खायला दिलं की गपगुमानं बसतात बघा.
ओके, त्यांचं खाद्य काय असते सर?
खाद्य ते असंच खात्यात ना, माणसासारखं खात्यात मॅडम. पडलेलं आपलं जे उरलेलं असते का खाद्यपान ते खात्यात मॅडम ते.
तुम्हाला वास नाही येत का ते?
अहो त्यांचा त्यांचा वास कशाला घेत बसायचा आपण?
मग तुम्ही ते डुकरं पाळता म्हटलं, त्याच्या शेजारी खायला पाणी द्यायला तर जात असाल ना?
अहो मॅडम, सगळं प्रोफेशनल केलेलं आहे आपण. एकदा असा पाईप लावला, ॲटोमॅटिक त्यांना पाणी फिनी जातंय.
हां.
फक्त चारा टाकण्यासाठी जवळ जावं लागतं बाबा मॅडम त्यांना खायला खाऊ खाऊ घालण्यासाठी. हम्म.
नको पण सर, आम्ही अशा लोकांना नाही आहे गुंडे देत.
अहो मॅडम, लय प्रोफेशनल बिझनेस आहे आपला. आपलं तुम्हाला सांगतो, वरच्या काठीचं उत्पन्न आपलं दोन करोड रुपयाचं आणि तुम्ही काय हो नाव ठेवायला लागलात माझ्या बिझनेसला?
नाही हो. नाही नाही. नाही नाही मी मिलिटरी एरियामध्ये राहते सर आणि मोठे मोठे इथे बिल्डिंग आहेत एकदम.
हां.
मी प्रोफेशनल एरियामध्ये राहते आणि माझ्या शेजारी सगळे पोलीस लोक, आर्मीतले वगैरे सगळे असे मोठे मोठे लोक आहेत. आणि तुम्ही इथं कुठे डुकराचा बिझनेस करणार सर? सॉरी, मी नाही काहीच करू शकत नाही सर.
काहीच नाही मॅडम. ऐका ना मॅडम, त्याचा प्रॉब्लेम काहीच नाही, लोकाला त्रास काहीच नाही. एकदम असं शांत वातावरण असते बघा त्याचं.
नाही, तुम्ही काय करा, तुम्हाला जर टू बी एच के घ्यायचा असेल तर तुम्ही या ऑफिसला विजिट करा माझ्या, भेटा तुम्ही, जागा वगैरे सगळं व्यवस्थित बघा, तुम्ही घ्या.
हां. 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 बर.
आणि तुमचा बिझनेस तुम्ही तिथे करू नका, दुसऱ्या समोरच्या माणसाला जास्त पैशामध्ये विकून टाका.
आणि ते पुढले पुढे बघू. पण मॅडम, तुमचा आवाज लय छान आहे मॅडम. तुमचं लग्न झालेलं आहे का हो?
सॉरी.
सॉरी काय ह्याला मॅडम, तुम्हाला ऐकू कमी येते का? मी विचारलं काय मॅडम तुम्हाला? मॅडम, तुमचं लग्न झालंय का?
नाही, मला ऐकायला येते.
हां.
लग्न झालेलं आहे माझं.
अरे देवा, माझं नव्हतं झालं हो, म्हणून विचारत होतो मी.
म्हणजे एकदा पण नाही झालं.
एकदा पण म्हणजे काय दहा वेळेस लग्न करता काय मॅडम? का तुमचं दहा वेळेस झालंय काय?
माझा आता हा आहे तो पाचवा नवरा आहे.
अगा माय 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 मॅडम, मग तुम्ही लई चालू दिसायला लागलात मॅडम.
नाही, चालू नाही आहे.
हां.
माझं म्हणजे लग्न झालेलं, म्हणजे माझं पहिल्यांदा लव्ह मॅरेज झालं.
हां. हां.
नंतर मी एका मुलासोबत पळून गेले आणि हां, नंतर एका नवऱ्याला मुलगा पाहिजे होता म्हणून त्याने मला सोडून दिलं.
अरे देवा. हम्म.
नंतर असंच म्हणजे तुमच्यासारख्या लोकांचे कॉल यायचे त्यावेळेस त्याला एक पटवलं, त्यानं पण सोडून दिलं आणि आता माझा आहे तो पाचवा नवरा आहे.
हां.
बरं ते जाऊ द्या.
अरे देवा, तुम्ही लय जणाला घोडे लावलेत म्हणा मॅडम मग.
तुम्ही पण नाही नाही, तसं नाही आहे.
हां.
म्हणजे काय नॅचरली आहे ना ते, असं काही नाही एवढं म्हणजे.
नॅचरली मग का दहा बारा वेळेस, पाच सहा वेळेस काय नॅचरली असते काय?
हां.
हां,
<laughs>
काय मॅडम तुम्ही काय वरून दाता काढायला लागलात पुन्हा.
नाही ते नॅचरल सर. तुम्ही माझ्या ऑफिसला व्हिजिट कधी करू शकता?
विजिट काय मॅडम, तुम्ही म्हणता तेव्हा विजिट करतो. मला काय काम नसते बघा. आपला बिझनेस एकदम प्रोफेशनल बिझनेस आहे. मस्त लावून दिले आता सेटअप सगळ्या पोरांना.
हो, ओके
हां
ओके. फायनली सर, तुम्हाला मी अपॉइंटमेंट देऊ शकते. माझ्या ऑफिसला तुम्ही व्हिजिट करा.
हां
व्हिजिट केल्यानंतर तुम्ही जे टू बी एच के जे पे तुम्हाला जागा भेटते ते तुम्ही आत्ता घ्या आणि समोरच्याला ना जास्त पैशामध्ये विकून टाका किंवा कमी पैशामध्ये विकून टाका.
हां. बरं मॅडम, माझं म्हणणं काय ऐका ना.
पण तुम्हाला इथं डुकराचा बिझनेस नाही करता येणार.
बरं जाऊ द्या, नाही करू द्या, ऐका की.
हं.
आता मी समजा तुमच्याकडून घेतलं दहा बारा लाखाला समजा तुमचा टू बी एच के काय, आणि पुन्हा उद्या त्याचे पाच सहा लाखात आली, मी काय काय फाशी घेऊ का पुन्हा?
हां हां. हो, त्यामध्ये आम्ही काहीच इन्व्हॉल्व होऊ शकत नाही सर, ते तुमचा प्रश्न.
हो, तुमचा प्रश्न. असंच गोड गोड बोलून लावा आम्हाला घोडा तुम्ही.
नाही नाही, म्हणजे तसं काही नाही आहे सर.
हां,
म्हणजे तुमचं फायनल आहे ना टू बी एच के घेण्याचं?
अहो घ्यायचा ना मॅडम, म्हणलं ना तुम्हाला, मला लय मोठा बिझनेस करायचा मॅडम तिथं.
मग तुम्हाला मी अपॉइंटमेंट कितीची देऊ सर? तुम्ही कधी माझ्या ऑफिसला व्हिजिट करता?
आता तुम्हीच सांगा मॅडम, कधी येऊ मी?
हां, नाही म्हणजे पण मी सांगितल्याप्रकारे तुम्हाला करावे लागेल. तुम्हाला इथे डुकराचा बिझनेस मी करून नाही आहे देणार, कारण की मी प्रोफेशनल एरियामध्ये आहे.
अहो मॅडम, हा बिझनेसच ते होय, त्याशिवाय कसं बरं मॅडम, त्याच्यावर माझं पोट पाणी.
नाही, तुम्ही नाही ऑफिसला आले तरी चालेल सर.
हां.
ओके, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
अहो मॅडम बघा काय होत असलं कमी जास्त पैशामध्ये तर आहे का?
Thank you sir. Me कॉल ठेवू शकते?
असं नसतं मॅडम.
नाही नाही, पैशामध्ये तर काही होऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगितलं तोच पर्याय आहे.
काय?
आणि त्यानंतर ना तर म्हणजे असे बिझनेसवाल्या लोकांना तर देत नाही मी. म्हणजे भेटे मोठे मोठे बिल्डिंग वगैरे बांधणाऱ्या लोकांनाच देते मी, नाही का, अशा लोकांना.
हं.
आणि तुमचा तर एकदम गलिच्छ म्हणजे खालच्या पातळीचा बिझनेस आहे, त्यामुळे नाही, सॉरी.
अहो गलिच्छ म्हणू नका मॅडम, डुकर डुकर काय बिझनेस साधा नसतो डुकराचा.
ओके. नाही, मी ते याला पाहिलं तरी मला भीती वाटते त्याची, त्यामुळं नको सर.
हां
तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you.
हां, चालतंय मॅडम, लय चाबऱ्या दिसायलात मॅडम तुम्ही.
Okay, मी कॉल ठेवू शकते. ओके, बाय.
हां.
हां हां.